राज्य वेगळाच बोलतो, तो पुण्यातला वेगळाच बोलतो, ठाण्यातला वेगळाच बोलतो, एकामेकाच्या विरुद्ध बोलतात. आणि तिघांचा उद्देश एकच, राज्याला लुटणं, राज्य साफ करणं. हे सगळे जेब कतरे, चोर, डाकू, लुटेरे, महाचोर असे सर्व बसले आहेत. एकाने सांगितलं ना मोदी साहेबांनी, सत्तर हजार करोड का घोटाला किया म्हणे. सात दिवसात सत्तर हजार करोड का घोटाला भूल गया आणि वॉशिंग मशीन में अजित पवार को डाल दिया और शुद्ध करके बाहर निकाल दिया. कोणी गेला त्याला टाकायचं मशीन मध्ये, वॉशिंग मशीन निरमा, निरमा की झाग हो गया साफ. दोन लाख चौदाला आम्ही काय आम्ही सरकार सोडलं, एक लाख त्रेपन्न हजार कोटीचं कर्ज होतं. आज दोन हजार चौदाला आज राज्यावर तुम्हाला सगळ्यांना सांगताना लाज वाटते मला, पाच लाख.